सोन्याच्या भावाबद्दल एक सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आता समोर आली आहे. आकाशाला भिडलेल्या सोन्याच्या किमती नियंत्रित करण्यासाठी शासनाने विशेष महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून सोन्याच्या बाजारात आज विक्रमी घसरण नोंदवली गेली. मागील 7 ते 8 दिवसापासून सोन्याच्या दरामध्ये फारसा बदल जाणवत नव्हता, पण आज मात्र प्रचंड उतरती कळा लागली आहे. आज आठव्या दिवशी सोन्यामध्ये सर्वाधिक घसरणीची नोंद झाली आहे. मग दराला हा जो काही ब्रेक लागलाय, हा नेमका कशासाठी लागला आहे? आजचे सोन्याचे ताजे दर नेमके किती रुपये झालेले आहेत? सामान्य व्यक्तीला परवडेल इतका सोन्याचा भाव आज आहे का? ही घसरण 5 वर्षातील सर्वात मोठी आहे असं जे काय बोललं जातंय, यामध्ये काही तथ्य आहे का? तुम्ही आता लगेचच खरेदी करायला पाहिजे की थोडं थांबायला पाहिजे? ही खरेदीसाठी अनुकूल वेळ आहे का? पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोन्याच्या बाबतीतील तीन महत्त्वपूर्ण गोष्टी पाहणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला आज सोनं खरेदी करायचंय की थांबायचंय हे लगेचच समजणार आहे. भविष्यामध्ये सोनं खरेदी करण्याविषयी काही खास टिप्ससुद्धा सांगणार आहे, कारण लग्नाच्या सोन्याबाबत शासनाने मोठा निर्णय घेतलेला आहे. ज्यांना लग्नासाठी सोनं खरेदी करायचं आहे त्यांच्यासाठी शासनाचा हा निर्णय आहे. त्यामुळे व्हिडिओ मध्येच बंद करू नका. पुढील 15 ते 20 दिवसामध्ये सोन्याच्या दरामध्ये कसा उतार चढाव राहणार आहे याचं अचूक विश्लेषण देखील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. त्यामुळे या घसरणीचा फायदा कसा घ्यायचा ते तुम्ही लक्षपूर्वक या व्हिडिओमध्ये पाहू शकता. सोन्याच्या किमतीमध्ये मोठी घसरण झालेली आहे आणि ही सर्वात मोठी घसरण असून 5 वर्षातील ही सर्वात मोठी दिलासादायक बातमी आहे. मागील आठवड्यात दराने ऐतिहासिक उच्चांक गाठला होता. तो उच्चांक आता घसरलेला असून आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये आलेला मंदीचा हा परिणाम आहे. आता एक महत्त्वाचा मुद्दा, सध्या सोन्याच्या भावामध्ये जे काही बदल होत आहेत तर ते आजचे नाहीत. तुम्ही आता सोनं खरेदी करायचंय की थांबायचंय हे समजून घेण्यासाठी आपल्याला इतिहासाकडे पाहावं लागेल. 1982चा काळ असाच आलेला होता. 1982च्या काळामध्ये सोन्याचे भावसुद्धा असेच वाढले होते आणि अगदी टोकाला पोहोचले होते. पण हे फक्त 2 महिने चाललं आणि परत एकदा सोन्याचे भाव सरसकट जमिनीवर येऊन आपटले होते. आजही तसंच होण्याची शक्यता आहे. सध्या वाढत्या तणावामुळे सोनं सुरक्षित गुंतवणूक म्हणजे सेफ हँड म्हणून विकत घेतलं जातं, पण त्याचसोबत काही मुठभर मोठे व्यापारी सोन्याला वाढ देत आहेत, म्हणजेच की विकत घेऊन आणि त्यानंतर विकून नफा म्हणजेच प्रॉफिट कमवत आहेत. सोन्याच्या दरामध्ये होणाऱ्या घसरणीसोबतच चांदीच्या दरातही मोठी घसरण झाली आहे. चांदीच्या किमतीमध्ये अनेक टक्क्यांनी घट झालेली आहे. चांदी स्वस्त झाली आहे. त्यामुळे नागरिकांसाठी ही आणखीनच एक अतिशय आनंदाची बातमी आली आहे. दिवाळीच्या काळामध्ये सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेलेल्या सोन्या चांदीचे दर आता स्वस्त झाले असून हजारो रुपयांची बचत नागरिकांची होणार आहे.
चांदीचा दर 90,000 रुपयापर्यंत टेकलेला होता. तीच चांदी आज जवळपास 95,000 रुपयावर आलेली आहे. म्हणजेच तब्बल 5,000 रुपयांची घसरण चांदीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये फक्त 3 दिवसामध्ये झालेली आहे. तुम्हाला काय वाटतं, या घसरणीमुळे तुमच्या कुटुंबाची किती बचत होणार आहे? शासनाने घेतलेला हा निर्णय योग्य आहे का? पुढे नक्की काय होणार? आजचे सोन्याचे भाव काय आहेत आणि पुढे किती राहणार? अतिशय महत्त्वाच्या माहितीकडे आता आपण वळतोय. आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये आलेल्या मंदीचा परिणाम आणि देशांतर्गत बाजारपेठावर होणारा परिणाम यामुळे सोन्याच्या दरामध्ये मोठी घसरण झाली आहे. मागील 2 दिवसापूर्वी सोन्याचा दर आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये 3 टक्क्यांनी घसरले होते, परंतु आज सोन्याचा दर आणखी 6 टक्क्यांनी घसरलाय. त्यामुळे 5 वर्षातील सर्वात मोठी घसरण असे देखील नोंदवण्यात आले आहे. दिवाळीच्या तोंडावर सोनं 1,31,000 रुपये तोळा दराने विकलं गेलं होतं, परंतु आता नागरिकांच्या खिशाला परवडणारा दर जाहीर करण्यात आलाय. सर्वसामान्य लोक देखील सोनं खरेदी करणार आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये झालेल्या बदलांमुळे हजारो रुपयांची म्हणजेच 5 वर्षातील सर्वात मोठी घसरण झालेली आहे. या घसरणीचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला कोणत्या कॅरेटचे म्हणजेच 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट सोनं खरेदी करायचं आहे हे ठरवावं लागणार आहे. सोन्याने ऐतिहासिक उच्चांक गाठला होता. दिवाळीमध्ये नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये सोनं खरेदी करायचं होतं, परंतु दर वाढल्यामुळे सर्वसामान्यांची कोंडी झाली. त्याचबरोबर दिवाळीनंतरही लोकांनी सोनं खरेदी करण्याची वाट पाहिली. या दरांमध्ये होणाऱ्या चढउताराचे कारण काय होते? हे कारण होते मोठे व्यापारी. त्यांनी कोट्यवधी रुपयांच्या सोन्याची खरेदी केलेली आहे. यामध्ये मुंबईचा सर्वात मोठा वाटा होता. मोठमोठ्या व्यापाऱ्यांनी सोनं खरेदी केलं होतं, परंतु सर्वसामान्यांना सोनं खरेदी करणं अवघड झालं होतं. आता हे दर घसरले असून सर्वसामान्यांना देखील सोनं खरेदी करणं सोपं होणार आहे. नरक चतुर्दशीला वाढलेला सोन्याचा दर 1,31,000 रुपये तोळा होता, परंतु आता नागरिकांच्या खिशाला परवडणारा दर जाहीर करण्यात आला आहे. येणाऱ्या काळामध्ये सोन्या चांदीचा भाव नेमका किती रुपये असणार आहे? सोने आणि चांदीच्या भावामध्ये आज चांगलीच मोठी तफावत निर्माण झाली आहे. ज्या लोकांनी 90,000 रुपयावर चांदी विकत घेतलेली असेल त्यांना आजचा बाजार 95,000 रुपयावर आहे. मागच्या महिन्यातच चांदी 98,000 रुपये किलो होती. म्हणजेच या मार्केटमध्ये काही लोक मोठ्या रकमेवर विकत घेऊन स्वतःची फसवणूक करून घेत नाहीत. त्यामुळे सोन्याच्या भावामध्ये 7 दिवसाच्या नंतर कशा पद्धतीने ब्रेक लागला हे समजून घेणं महत्त्वाचं असणार आहे. दोन्ही प्रकारच्या गोष्टींमुळे सोन्याचे दर वाढत आहेत. मग आजची ताजी सोन्याचे भाव काय आहेत? 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट सोन्याचे दर नेमके काय आहेत? बेलगाम घोड्यासारखे वाढणारे सोन्याचे दर, तसेच आता सोनं विकत घ्यायचंय का आणखी 15 ते 20 दिवस थांबायचं? दिवाळीनंतर सोन्याचे दर हळूहळू कमी व्हायला सुरुवात झाली. दिवाळीच्या नंतर 4 दिवसामध्ये सोनं हे 1,23,000 रुपये तोळा झालं होतं, तर चांदीसुद्धा 1,30,000 रुपये किलोपर्यंत घसरली होती. परत पुन्हा एकदा गेल्या काही दिवसामध्ये उच्चांक गाठलेले हे सोन्याचे दर आता 4 ते 5 दिवसामध्ये हजारो रुपयांनी घसरायला सुरुवात झाली आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जळगावच्या सराफा बाजारामध्ये देखील सोने चांदीच्या दरांमध्ये मोठा चढउतार दिसून आला आहे. त्याचबरोबर मुंबई आणि पुण्यामध्ये देखील सोन्याच्या दरामध्ये मोठी घसरण झाली आहे. त्यामुळे शासनाने या संदर्भामध्ये सर्वात मोठा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे सोन्या चांदीच्या दरामध्ये मोठी उलाढाल चालू झाली आहे आणि अखेर सोने चांदीचे दर हजारो रुपयांनी स्वस्त झालेत. नागरिकांची बचत मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. आता ताजे भाव पाहण्याआधी आपण 20 सेकंदामध्ये हे जाणून घेऊयात की हे भाव नेमके का वाढले होते, भाव वाढण्याचं कारण काय होतं, कारण की ते जर समजलं तर भाव कधीपर्यंत वाढणार आहेत आणि कधी कमी होणार आहेत याचा अंदाज तुम्हाला एका क्षणामध्ये येणार आहे. कोणालाच विचारायची गरज पडणार नाही, पण तुम्ही सोने चांदीचे तज्ज्ञ होऊन जाल. तसं बघितलं तर सोन्याचे दर हे कधीही वाढू शकतात. आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये जसे बदल होतील तसे सोन्याच्या दरांमध्ये सुद्धा उलाढाल होत असते. यामागचं मुख्य कारण आहे पुरवठा आणि मागणी. जेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सोन्याची मागणी वाढते आणि पुरवठा कमी होतो तेव्हा दर वाढतात. या उलट डॉलरचे मजबूतीकरण किंवा इतर सुरक्षित चलनांमध्ये गुंतवणूक वाढल्यास सोन्याची मागणी कमी होते आणि दर घसरतात. मित्रांनो, आज जी काही घसरण झाली आहे त्याला आंतरराष्ट्रीय स्तरावरील याच बदलांमुळे दुप्पट घट झाली आहे. सोनं स्वस्त झालंय, पण हा सोन्याचा फुगा कधी फुटणार आणि दर आणखी खाली येणार का? तर बघा मित्रांनो, आजकाल सोन्याचे रेट वाढायला आणखी एक घटक कारणीभूत ठरतो, तो म्हणजे सोन्याचा बुडबुडा, सोन्याचा फुगा. काही लोक म्हणजे मुठभर मोठे व्यापारी सोन्याचे दर वाढवण्याचं काम करतात. त्याचा अंदाज कसा असतो तर समजा 20-25 हजारांनी सोनं वाढवायचं म्हणजे ते विकत घ्यायचं आणि वाढल्याच्या नंतर मात्र विकून टाकायचं, म्हणजेच त्यांचा नफा प्रॉफिट मिळवायचा. तर ते करोडो किलो सोनं विकत घेतात आणि मग आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांनी तिथे भाव पोहोचल्याच्या नंतर विकत घेतलं की ते नफा बुक करून निघून जातात. 1982मध्ये असाच एक मोठा फुगा तयार झालेला होता, जो फक्त 2 महिने टिकला. सोन्यामध्ये झालेली ही घसरण नागरिकांसाठी मोठी गुंतवणूक करण्याची संधी आहे की नाही? आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये झालेल्या मोठ्या उलथापालथामुळे सर्वसामान्यांना सोनं खरेदी करणं सोपं झालंय. महाराष्ट्रातला सराफा बाजारामध्ये नागरिकांची गर्दी होत आहे. आजचा सोन्याचा भाव जर आपण पाहायला गेलं, जे पाहण्यासाठी तुम्ही प्रतीक्षा करत आहात, तर त्यातला जर 18 कॅरेट सोन्याचा भाव जर आपण पाहिला तर तो 18 कॅरेट 1 ग्रॅमसाठी 9,827 रुपये आहे. तोच 22 कॅरेट सोन्याचा 1 ग्रॅमसाठीचा जो काही दर आहे तर तो 11,066 रुपये आहे. म्हणजे तुम्ही एका नवीन दृष्टीने पाहू शकता. म्हणजे जर 1 तोळा 22 कॅरेट जर घ्यायला गेलं 10 ग्रॅम तर तुम्हाला 1,11,660 रुपये याच्यामध्ये पडणार आहेत. आता यामध्ये 3% GST सुद्धा लागणार आहे. पहा, 24 कॅरेट सोनं जे गुंतवणुकीसाठी सर्वात योग्य मानलं जातं त्याचा आजचा भाव आहे 12,860 रुपये.
त्याचप्रमाणे 10 ग्रॅमसाठी 24 कॅरेटचा आजचा भाव आहे 1,28,600 रुपये. आता जे काही सोन्याचा दर सध्या सुरू आहे ते थोडेसे चढ उतार भावामध्ये वाटत आहेत. त्यामुळे आता खरेदी जी आहे तर ती थोडेफार प्रमाणामध्ये घसरताना देखील दिसू शकते, अशी सूत्रांकडून माहिती आली आहे. आता तुम्ही नेमकं काय करणार आहात? तुम्ही सोनं खरेदी करणार आहात की थांबणार आहात की अजून जास्त वाट पाहणार आहात? तुम्ही तुमचं जुनं सोनं भाव वाढला म्हणून विकणार आहात की काय करणार आहात? नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.